एकीकडे मिरवणूक आणि दुसरीकडे जय जयकार. कोल्हापूरसाठी शाहू महाराजांचा उमेदवारी अर्ज जोरदार शक्ती प्रदर्शन करत दाखल. कोल्हापूरचा एकच आवाज, शाहू महाराज शाहू महाराज अशी घोषणा सगळीकडे घुमली. तत्पूर्वी त्यांनी दसरा चौकातील राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीस सुरुवात केली. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक यामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. उन्हाचा तडाखा असतानाही कार्यकर्त्यांचा उत्साह तसूभरही कमी झाला नव्हता. यावेळी माध्यमांशी बोलताना शाहू महाराज यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला.
महिला भगिनी, आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांचा फॉर्म भरण्यासाठी देवा पाटील, आमचे संदीप देसाई वंचितचे, बाकी कुणीही वर चढू नका. सचिन चव्हाण जेवढ्यांना घेतील तेवढ्यांनी वर जावा, कृपा करून आग्रह करू नका.